नमस्कार भावांनो, मिलिंद शेठ पाटील कोवचगाव तसेच विठ्ठल नाना यांच्या नियोजनात पलणारा मुंबईचा टॉपचाच नंदी म्हणजे भुंगाडॉन. भावांनो, भुंगाडॉन आज मौजे उसाटणे बिंदोड मैदानामध्ये दाखल झालेला आहे. त्यासोबत आपले महाराष्ट्र बैलगाडा क्षेत्रातील नामवंत प्रसिद्ध सप्त हिंदकेसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर हे देखील मौजे उसाटणे बिंदोड मैदानामध्ये दाखल झालेले आहेत. आज आपल्याला शंभर टक्के भुंगाच्या गाडीवर विठ्ठल नाना अ, दिसणार आहेत, कारण की अ, टॉपचीच बिंदोड शर्यत आपल्याला आज बघायला मिळणार आहे भुंगाची. आणि एक अ, टॉपच शर्यत जमलेली अशी अपडेट तर दिली, कुणाविरुद्ध जमली ती अजूनपर्यंत नक्की माहिती नाही मिळाली, पण भुंगाच्या गाडीवर विठ्ठल नाना बसणार आहेत एवढं निश्चित. आज खूप धमाके बघायला मिळणार आहेत. बकासूर घोट सर्जा देखील दाखल झालेले आहेत. तसेच मगाशी मथुरची एक शर्यत झाली तेव्हा मथुरची हार झाली होती आणि अजून बरेच टॉपचे नंदी आपल्याला अ, अर्जुन डोंगऱ्या असे मौजे उसाटणे बिंदोड मैदानात बघायला मिळणार आहेत. आणि भुंगा देखील अ, दाखल झालेला आहे आणि भुंगाच्या गाडीवर असणार आहेत ते म्हणजे नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर. गाडी देखील खाली झाल्या गेलेली आहे असं म्हटलं जातंय. बघूया आता थोड्या वेळातच आपल्याला समजेल भुंगाच्या शर्यत कोणाविरुद्ध, भुंगाचा पैरा कोण. पण मी ही अपडेट ह्या शर्यतीत दिली की भुंगाच्या गाडीवर आज विठ्ठल नाना दिसतील. टॉपचाच धमाका असणार आहे. धन्यवाद भावांनो.